सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र समाजसेवा संघ संचालित रचना विद्यालय प्राथमिक येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था कार्यकारिणी सदस्य माननीय श्री निलेश ठाकूर सर आणि प्रमुख अतिथी म्हणून कीर्तनकार ह.भ.प. पांडुरंग बुनगे, संतोष जमदाडे, मृदुंगाचार्य राहुल सानप. विशेष उपस्थिती संस्था सचिव माननीय श्री शांताराम आहिरे सर, सहसचिव माननीय श्री पंकज पवार सर, मुख्याध्यापिका आदरणीय सौ निशा बर्वे मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका निकम, ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत अरविंद वाडेकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त शाळेत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी आणि हरिपाठ कीर्तनाचा समावेश होता. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षदिंडीने झाली. विद्यार्थ्यांनी वृक्षांच्या फांद्या, फलक व पथक गीतासह शाळा परिसरात पर्यावरणप्रेमीची साथ दिली. त्यानंतर ग्रंथदिंडीमधून ज्ञानाची माहिती सांगणारे फलक, पुस्तके आणि वाचनाचे महत्त्व सांगणारे घोषवाक्य घेऊन विद्यार्थ्यांनी ग्रंथाची मिरवणूक काढली. कार्यक्रमाचा प्रमुख आकर्षक बिंदू म्हणजे कीर्तन व हरिपाठ. ह.भ.प. पांडुरंग बुनगे यांनी अप्रतिम असे कीर्तन सादर केले. काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामस्मरण करत कीर्तन सादर केले. पारंपरिक वेशभूषा, टाळ, मृदुंगाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईचा वेश धारण केला. तसेच इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी वारकरी तर इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या वेशभूषा परिधान केल्या. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी लेझिमद्वारे पारंपरिक रिंगण तयार केले. चिपळ आणि फुगड्यांचा आनंद घेत आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सौ स्वाती एडके, श्री रुपेश सोनवणे, श्रीमती कावेरी भवर सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. या संपूर्ण उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये श्रद्धा, भक्ती, पर्यावरण प्रेम आणि वाचनाची गोडी वाढीस लागली. शिक्षक वृंद व पालकांनी विद्यार्थ्यांच्या या सहभागाचे कौतुक केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज दौंड.